नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर मी आज गेले होते बाजारात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या ranbhajya पाहायला मिळतात. तर मी आज बाजारातून bharangichi bhaji घेऊन आलेली आहे. तर ही भाजी पौष्टिक आणि अतिशय औषधी सुद्धा आहे. तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. स्वच्छ धुवून घेतलेली भारंग्याची भाजी तुम्ही इथे बघू शकता. ही भाजी दिसायला अशी दिसते. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि तेल. आता ही भाजी आपण चिरून घेऊयात. अशी बारीक बारीक चिरायची आहे. भाजी सगळी चिरून झालेली आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेतेय. तीन ग्लास पाणी ओतून घेतलेले आहे. आता हे आपण गॅसवर शिजवण्यासाठी ठेवूया. आता यावर आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर शिजवून घेऊयात. साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागतात ही भाजी शिजण्यासाठी. भाजी आपली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करतेय. झाऱ्याच्या साहाय्याने भाजी चांगली निथळून घेऊयात. आता या निथळून घेतलेल्या भाजीमध्ये थंड पाणी घालून घेऊयात आणि चांगली पिळून घेऊयात. ही भाजी शिजवून पिळून का घ्यायची, कारण यातला जो काही कडूपणा आहे तो निघून जाण्यासाठी. तुम्ही इथे बघू शकता सगळी भाजी आपण पिळून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईत चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊयात. तेल चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये आपण कांदा परतून घेऊयात.
कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून घेऊयात. आता यामध्ये शिजवलेली भाजी घालून घेऊया आणि चांगले परतून घेऊया. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ही भाजी आपण चांगली परतून घेऊयात. या भाजीमध्ये कांद्याचा वापर थोडा जास्त प्रमाणात केला की भाजी चांगली चविष्ट लागते. आमच्या इकडे ही भाजी या पद्धतीने केली जाते. साधारण दोन ते तीन मिनिटे ही चांगली परतून घेणार आहोत. ही भाजी आपली झालेली आहे. आता मी गॅस बंद करतेय. ही भाजी भाकरीसोबत खूपच सुंदर लागते. bharangichi bhaji तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.